आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ संचालित बी.डी काळे महाविद्यालयात BA, BCom, BSc, BBA, CA, MA, MCom इत्यादी नियमित अभ्यासक्रम शिकवले जातात. शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये विद्यार्थ्यांना अध्यापन करण्यासाठी नेटसेट परीक्षा उत्तीर्ण पात्रताधारक प्राध्यापक आहेत. विशेषतः महाविद्यालयात नियमित अभ्यासक्रमाशिवाय विद्यार्थ्यांचे भविष्यातील करिअर, नोकरी, कौशल्यपूर्ण युवक घडवण्यासाठी विद्यार्थ्यांना विनामूल्य कोर्सेस उपलब्ध करून दिले आहेत. या कोर्समध्ये विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांसाठी Certificate course in basic physics and electronic, application of cell biology in research field, study of microscope, chromatography techniques, soil and water analysis इत्यादी. तर बीसीए विभागातील विद्यार्थ्यांसाठी application support, Linux and SQL Server, basic computer literacy, कला शाखेतील विद्यार्थ्यांसाठी basic concept in economics and banking, basic English grammar, spoken English, वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांना goods and service tax, SAP system application process, global certificate course इत्यादी कोर्स आहेत. महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र सरकार मान्यताप्राप्त आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे सोशल मीडिया एक्झिक्युटिव्ह व ज्युनियर सॉफ्टवेअर डेव्हलपर इत्यादी वरील कोर्स विद्यार्थ्यांना विनामूल्य उपलब्ध आहेत. याशिवाय महाविद्यालयात महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त मराठी, इंग्रजी 30 व 40 स्पीडचा टायपिंग कोर्स शिकवला जातो. महाविद्यालयात राष्ट्रीय छात्र सेनेचे युनिट आहे. विद्यापीठ व सरकारच्या सर्व शिष्यवृत्तीचा लाभ विद्यार्थ्यांना महाविद्यालयात मिळतो. महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आहे. जे गरीब व होतकरू विद्यार्थी फी भरू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांना कमवा व शिका योजना आहे. तर वाट कशाची बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता आहे बी.डी काळे महाविद्यालय, घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9421001174.